का काय झालं?
जा तिकडं तुम्ही.
काय झालं मला बघू दे. काय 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 मला सांग काय.
राखील तर डबा वाजा त्या पेटून मला.
काय झालं पण? काय कराय तुझं म्हणणं काय आहे सांग मला. काय म्हणणं आहे तुझं? सांग की काय म्हणणं आहे.
तुमची पोरं तुम्ही शाळेत सोडची, मला घेणं देणं नाही तुमचं. एक काम कमी करून तरी शाळेत सोडव होत्यापासून खाऊन पिऊन माझ्या नावाने डबडी वागतात सगळी. मी गप्प बसते, कोणाला काय म्हणत नाही म्हणून.
कोण काय म्हणलं तुला? कोण काय म्हणलं?
जावा तिकडे तुम्ही.
वहिनी, मीनाक्षी वहिनी, काय झालं व? आ काय झालं? काय झालं सांग की.
जा का तिकडं.
काय झालं सांग की. काय झालं? आ काय झालं?
माझ्या पोटाला उपाशी मरते, माझ्या नावाने खडं पडलं. माझ्या पोटाची सुद्धा मी काळजी करत नाही एक एक कायम.
अगं पोर तुझी ती.
मग तुम्ही जा मला सोडवायला, तुम्हाला काय नाही बरं पडतं का 5 मिनिटं जायला?
अगं ले केशवनी गाडी नेली हॉस्पिटलला. रोज तर जातोय की सोडवायला, मी सोडवाय जातोय ना रोज पोरांना. हा काय का कोणाचा ताव कोणावर काढलाय बघितलं का? कसं व्हायचं? आ विषय कुठे गेला?
कोणी कोणाला माहित नाही.
तिकडं. अगं पण रिक्षा लावून टाकू गाडी.
हा, लावा, 5 पैसे जास्त जास्त लावा, मला काय घेणं देणं नाही.
अगं एवढं कशाला उचलते? भाऊजीला सांग उचलायला.
बघितलं का कसा ताव आहे? कसा ताव आहे? हाय का त्या तावाला काय चव चोता काय?
कसलं गोड आहे, कसं उचललं तो?
हा नाही हो, माणसाला वाटायचं काहीतरी घरात झालं या मोठं.
ऐ, मी घासते भांडी जा.
हा
राग तावलं तर सगळी कामं करून घेते.
रागाचा तवा आला म्हणजे ती तुम्हाला सांगतो हातपाय पण चोलन माझं. पण झालं झालं काय वहिनी, झालं काय सांगा हो तुम्ही आता एवढ्यात.
मी नाही बाबा सांग.
सांगा की काय, सांगा की काय झालं आता एवढ्यात.
मला काय मला माहिती नाही. मी येत नव्हते दुकानात घेतली.
वर होते कुठं?
मला माहिती नाही.
काय झालं सांग, काय झालं ग म्हणाले?
मला माहित.
काय झालं बरं सांग, तुझं म्हणणं काय आहे मला सांग. म्हणणं काय सांग मला लवकर.
काय नाही तिचं म्हणणं, कशाला?
काय सांग की म्हणणं मला कळू दे मला.
सारखं मला दुखतंय माझं, तिकडे जा.
अरे कळल्याशिवाय तर मला कसं कळणार? तू सांगितल्याशिवाय कळणार तरी कसं? बोल की.
कशाला मी तुमची कानं भरते ना, कशाला परत कशाला अजून काय म्हणाय कोणी? माझं मी करते ना रोज रोज तर.
पण काय झालं मला कळू दे तर. म्हणणं काय आहे मला कळल्याशिवाय वय नाही, तिचं म्हणणं कळल्याशिवाय मला कळणार आहे का कसं काय? हा सांगा. रिक्षा लावून टाकू, बस लावून टाकू का ओमला पण शाळेला सोडवाय, न्यायला, आणायला?
कशाला? आहे ना घरी तुम्ही, तुम्ही कुठं जाता असं तर ठीक आहे.
अहो आता बघा, केशव गेलाय दवाखान्यात, केशवची गाडी नेली बप्पाने, हा, आणि माझी गाडी नेली दवाखान्यात केशवने, म्हणून आज मी सोडायला गेलो नाही.
हम्म. नाही.
हा, म्हणून आपाला म्हणलं की सोडवायला जावा.
आज नाही, रोजच आहे. मला काय सांगू नका, बस लावायची त्याला शाळेला आज उद्यापासून. मला कुणाचंच घेणं देणं नाही, तुमचं नाही त्या पोराचं नाही. माझे माझं काम करेन, त्याला बसायला की लावत आहे शाळेत.
बर.
कशाला ऐकत असते आप्पा, तू आज सोडून द्यायचं, कशाला सिरियस घ्यायचं?
रोजच आहे, रोजच आहे किरकिर आहे. त्या दिवशी पण तुमच्या दत्त खायला दिलं, जेवाय बसलं का चपाती झाली माझं भाऊजींबर.
रोज.
तिथं जाऊन काय सांगतात पूजापाशी, पोरीने माझा चार चौकात अपमान केला, त्याला खा म्हणलं नाही का जेवाय बसला. तेच काय म्हणलं, मला नको जेवा, चहा कर. दुकानात चहा पावडर आणली हाताचं काम सोडून. अहो चार माणसात गेला नाही काय एखाद्याला खरं वाटायचं, सांगा बरं.
नाही कुणाला खरं वाटत, सगळ्यांना माहित आहे.
आणि काय चहा बोलत आता रस्त्याने जाताना काय टोमणं मोरा मोठ्याने, मला पोरगी चहा देत नाही करून. इरबळ माझा जाळ करते अहो 24 तास गॅस पुढं. एक टाइम जीवाला खात नाही, ताटातलं काढून देते सगळ्याला. आणि ह्यांना नुसते मजा वाटते माझी, एक तर कोणाला सांगत पण नाही काय.
नाही कोण ऐकतंय आप्पाचं, सिरियस घ्यायचं नाही, आप्पा बोलत असत सगळं.
अहो रोजच आहे, त्या पूजाला का कोण काय बोलत नाही सांगा बरं. का तर ते जिथल्या तिथं बोलते म्हणून, आणि मी सहन करते म्हणून माझ्या जीवाला कहर करतात रोज.
कुणाला?
काय म्हणलं हो आपा जाताना? हा, काय म्हणलं आपा, काय म्हणलं ग?
मला माहित नाही.
उद्या आत्याला खरं वाटत की पोरगी चहा देत नाही, माझ्या नवऱ्याला खायला प्यायला देत नाही म्हणून.
काय ग?
काय काय करायचं मग सांग मला.
मला द्या सोडून कुठेतरी, मला काय राहावं कसं राहायचं
काय नाही, काय झालं?
काय
काय झालं?
कुठे देऊ सोडून तुला? वनवासात द्यायचं सोडून?
तेवढा पुरता राग असते, निवळतं लगेच, तिचं काय नाही.
कुठं सोडायचं?
अरे बावड्या, काय झालं?
काय आपा काहीतरी म्हणलं का? आपा म्हणलं ही पोरगी 3 दिवस झालं मला चहाचं इस्तरत नाही, परत त्याला खुनशानी करते असं तसं. हे म्हणली मी आपा.
काय त्या आपाची तर आयात काय म्हणावं, काय प्रियांका म्हणावं म्हणावं बोलते काय माहिती पोरगी.
एक तर माझं दुखतंय, मला उभं राहावं वाटेना, ह्यांची बोलली तुझी खावं लागत करून करून.
त्या आपाचा स्वभाव माहित नाही कसली आहे ती.
अहो झालं काय,
उगाच सकाळ ते सकाळ खराब करते मानव दिवस.
झालं काय, माझी गाडी नेली केशवने, केशवची गाडी नेली बप्पाने. म्हणून मी काय म्हणलं, आता राधूला तर बस आहे शाळेला, ओमला शाळेला उरकुल. ती ओम तर एकतर उरकत नाही, त्रास देतो. हा त्रास देतो.
हम्म.
आणि मग ती आपाला म्हणलं की बाबा सोडून ये शाळेत. आणि आपा म्हणलं की बाबा लगेच मला ती चहा देत नाही,
मग तुला इथं गाडी आहे की इथली गाडी नाही येणार एक तुला दोन दोन गाड्या आहेत की इथं.
3 दिवस झाले मला चहा द्याय नाही, इचरा नाही केवढ्याच म्हणून असं तसं. मग त्यामुळं झालंय आपा गेले.
आणि पूजाला काय म्हणजे मी काहीच बोलत नसते आता आपाला, त्या दिला तरी देत नाही म्हणतात.
काय आपाचं ते काय आपाचं काय मनावर घेते म्हणा ते प्रियंकाला म्हणा ते कसं असतं माहितीये ना आपाचा स्वभाव.
ते म्हणते सर पोरीला बस लावून टाका.
पूजा मला म्हणली,
हम्म.
म्हणलं लावतो बस. लागली किरकिर किरकिर करायला.
हा, बोला तिला इथं खरं खोटं करा. आणि माझ्या डबडं वाटायला ऐकतो एकदाच कोणा कोणा काय म्हणत असेल. तिला फोन लाव. मी म्हणले का दुसऱ्या तिला आल्यावर
तू तुझीला म्हणजे मी आपाला आता काहीच बोलत नाही.
बोला की तिला लावावर फोन कधी म्हणले फोन करा माझ्या देखत लगेच फोन करा.
बघ की
म्हणतं बरं झालं तिला तिने मला काल सांगितलं तुम्ही तसं म्हणताय रोज काय पण तिथं म्हणून.
बघ की मग मी म्हणलं लागा ती पोरगी लागा गेलं की मला त्या करून देत असते, तू का असं बोलते?
तिकडलं तिकडं तिकडलं तिकडं मनाने धाका आणतं उगाच ताप करतो जीवाला माझ्या सगळी चौकट.
आपाला म्हणावं दोघं ते दोघी चांगले कशाला उगाच तुम्ही पाठ घालता काय माहिती म्हणावं.
आला का उलट मी लागा केव करतो तुमची दोघीची बी. हाय बारकी लेकरं बाबा, यांना काम करू लागावा.
थांब मी आली खाली.
हा
ए थांब आली खाली.
या या खाली या तुम्ही.
ते पूजीला नाही काय काम, ती काम करतो लय.
काय लय अवघड आहे बा.
ही बारकी लेकरं वैताग देत्यात, ही राधिका आजारी या.
बघितलं का कसं आहे
बघितलं.
हा त्याच्यामुळे तिला म्हणलं तू प्रियंकाला जास्त काम करतो बाबा.
मी साडी घातली या.
आता विषय असा मित्रांनो, तुम्हाला सांगतो की राधूल हाय बस शाळेला जायला रोजच्या रोज येते.
तू
आणि ओमला बस नाही, कृष्णाला इथले तर जवळ आहे आपल्या घरापाशी शाळा, म्हणून आम्ही सोडून येतो. विषय असा होतो की केशवने गाडी तिकडे नेली म्हणून गाडी नव्हती, म्हणून आम्ही आपाला कॉल केला. एक तर ओम उठत नाही लवकर, लय किरकिर करतो, त्रास देतो, रडकुंडे जीव आणतो. त्या पोराला रोज 10-20 रुपये द्यायला लागतात तेव्हा ती शाळेत जातो. मग त्याला उरकवलं आणि बघतोय तर गाडी दारात नाही. मग गाडी दारात नाही तर मग केला आपाला कॉल. आपा उशिरा आलं तर अश्विन ताईला कॉल केला. अश्विन बघितला आता तुम्ही व्हिडिओमध्ये, अश्विन ताई पण आलं तर न्यायला. आपण तिकडे शंभूला कॉल केला, मी नसतो जातो नसन तसं तुझं तुझा. शंभू गाडी घेऊन आला न्यायला. बरं तवर तर ह्या दोघांच्या मध्ये अश्विनीच्या आणि आपाच्या मध्ये आपाच आलं न्यायला शंभूच्या. आपा आलं ओमला घेऊन जाताना म्हणलं ह्या पोरीचे नाटकं बघतोय, असं करते तशी करते की बाबा मला चहा इचरा नाही किंवा जेवायची इचरा नाही. हा, ही असली सुनाई बाई, असं तसं बरंच काय काय प्रियंकाला बोलून गेलं. प्रियंका म्हणली मी एवढं करून धरून सुद्धा मला तर एवढं बोलणं खायला लागतं, एवढं होतंय, हा? म्हणून ती पिसळली. आणि झालंय काय, ए काय बस, एक तर चिडचिड झाली आहे तुम्हाला सांगतो. हे बघा, ही लॉक काढून द्यायसाठी आता तिला येतंय लॉक काढून द्यायला. ही एक पोरगी, एक तर ती झाली चिडचिड. काय झालंय, राधू आजारी, तिचा डबा नेऊन द्यायचा, लेकरांचं शाळेचं बघायचं, उरका उरके करायचं, धुणं भांडी ही ते मसाला भरायचं रात्री. मग हे होतं चिडचिड. आणि त्यात वरनं तुम्हाला सांगतो हे असलं आपण आता मी काय करू, मला काहीच माहीत नव्हतं.
इकडे दुर्गा, दुर्गा इकडे ये. ये खा.
कशाला तुम्ही ते काय म्हणताय तिला उगा?
मी कुठं काय म्हणते?
चहा दिला नाही आणि हे चहा दिला नाही बा तुम्हाला त्याने.
कुठल्या लागा तुम्ही त्या पूरला चिरकीला गाडी होता का?
तुम्ही घालवताय हा त्या पूजापाशी काही सांगताय हिज
हा, कोण म्हणतं देत नाही त्या ते पूजे तिथे बांधणं लावून
तुम्ही लावताय या, तुम्ही हिज सांगताय तिला आणि तिचं सांगताय हिला, असं करताय या.
आला का प्रियंका? या 8 दिवसात आहे कर मी इकडं. हा, उलट मी सौरीला म्हणलं प्रियंकाच्या मागं लेकरं ती तुझा म्हणलं दवाखान्यात, तिच्या मागं लय उद्याच आहे म्हणलं, तिला लावलं ना दवाखान्यात. आणि मी सुट्टी घेतली घरी कोण नाही म्हणून त्या पोरांमुळं, माहितीये का?
मग आता शाळेत नाही यायला तुम्हाला सांगितलं न्यायचं गप, तर काय म्हणायची गरज आहे का?
मग आलं की मग मी कुठं काय म्हणलो, त्यालाच म्हणलो लवकर उठायचं नाही का तुला?
ह्या पोरीने 3 दिवस झाले चहा विचारलाय का, दिलाय का हे?
आणि तिथं काय बोललोय का मी?
मग काय म्हणलं आता
म्हणलं ह्या पोराचं काम आहे लवकर उठायचं.
तुम्ही मला ह्या पोरीची चूक आहे, हिचं काम आहे उठायचं, पोरांना काय म्हणून उपयोग नाही.
तसं बोललो का तरी नुसतं म्हणलं पोरांनी लवकर उठायचं असतं, आंघोळ्या करायच्या आणि आईचं काम आहे स्वयंपाक करून द्यायचं.
पोरांच्या आईने उठायला लागतंय लवकर.
ही शब्द आहे माझा.
होय होय नाही
म्हणजे हँग झाली या.
हा,
हँग झाली.
हँग नाही, डोकं पिकलं आपलं, केस पिकले माझे सारे.
मीठ कुठं आहे? मीठ, मीठ,
होय नाही ते
पिकली पिकली माझी.
मीठ दे.
कुणाकडनं बोलावं.
तुम्ही लागा पोरला वाळवून टाकता.
हाय का हो, गलास पडायला लागले हातातले, कसं व्हायचं?
तू माग सर, सर माग. ती माहिती आज ती म्हणते आपाचच खरं.
होय,
हा.
आपाचं खरं म्हणलं विषय मिटला, जाऊ द्या.
मग
सगळं टाकायचं.
मला मीठ देखील थोडं.
इकडे तुम्ही किती.